नवापूर ते अमरावती महामार्ग चौपदरीकरणाचे काम संथ गतीने सुरू आहे. नवापूर शहरालगत ठिकठिकाणी महामार्गाचे काम करताना नागरिकांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत असून महामार्ग प्राधिकरणाकडून रस्ते तयार करताना प्रभाकर कॉलनी, सुभाष नगर, नवी दिल्ली, इस्लामपुरा अनेक परिसरातील नागरिकांना नवापूर शहरात जाण्यासाठी ज्या सुविधा योग्य ठिकाणी द्यायला पाहिजे होत्या, त्या दिल्या गेल्या नसल्याने नागरिकांनी प्रशासनाकडे मोठ्या प्रमाणात तक्रारी केल्या असल्याने आज प्रांत अधिकारी अंजली शर्मा, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी आणि म्हात्रे कंपनीचे अधिकारी हे इस्लामपूर देवळफळी भागात पाहणी करण्यात आली होती. या दरम्यान पावसाळ्यात इस्लामपूर प्रभाकर कॉलनी सुभाष नगरमध्ये पावसाचे पाणी शिरते व मोठे नुकसान झाले होते. याबाबत लक्ष वेधण्यासाठी उपजिल्हाधिकारी यांनी महामार्ग प्राधिकरण विभागाकडून पाण्याचा निचरा होण्यासाठी तातडीने उपाययोजना करण्याच्या सूचना त्यावेळी दिल्या होत्या. या भागात माजी नगरसेवक फारुख शहा यांनी नागरिकांना होणाऱ्या समस्याबद्दल आपले मत मांडून पर्याय सुचविले आहे. त्याबद्दल प्रांताधिकारी अंजली शर्मा यांनी महामार्ग प्राधिकरण विभागाच्या अधिकारी सोबत चर्चा करून मार्ग काढण्याच्या सूचना दिल्या व पुढील कारवाई होईल अशा आशयाची माहिती अंजली शर्मा यांनी यावेळी दिली आहे. नवापूरचे पोलीस निरीक्षक बुधवंत, महसूल विभागाचे अधिकारी, तलाठी सर्कल व संबंधित महामार्ग विभागाचे अधिकारी उपस्थित होते.